काजू फॅक्टरीमध्ये सालवाला काजू मशीनमध्ये कसा सोलला जातो, पिलिंग मशीनमध्ये काजू टाकण्याआधी तो कसा moisture करून त्यावर प्रक्रिया केली जाते हे पाहणार आहोत. पहिलं तर काजू सोलण्यासाठी आधी तो moisture करावा लागतो, म्हणजेच पुन्हा काजू नरम करावा लागतो. ड्रायरमधला कडक काजू नीट सोलला जात नाही, त्यासाठी प्रॉपर moisture करावं लागतं. ज्या मशीनमध्ये आपण काजू गरम केला ती machine आहे moisture कम ड्रायर. त्यातही काजू moisture केला जातो. त्या प्रोसिजरमध्ये पाण्याचा वापर करून काजू मशीनमध्ये moisture होतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे असा ओपन स्पेसमध्ये काजू पसरवून घ्यायचा, पातळ लेअर, आणि फॅन्स वगैरे लावूनही काजू नीट moisture होतो. आम्ही असाच ओपन स्पेसमध्ये काजू moisture करतो आणि मग पिलिंगला घेतो. ही आहे पिलिंगची machine. ह्यात आपला काजू सोलला जातो. ह्या काजू पिलिंगच्या प्रोसेसमध्ये पाकळी, अख्खा काजू आणि थोडं साल लागलेला काजू वेगळा केला जातो. साल लागलेला काजूचा ट्रे एक दोनदा पुन्हा मशीनमध्ये टाकून घ्यायचा. आणि काजू सोलल्यानंतर हा काजू moisture केलेला असल्यामुळे तो नरम झालेला असतो, त्यामुळे तो पुन्हा गरम करायला ड्रायरमध्ये साधारण तीन ते चार तासासाठी ठेवला जातो. सो अशा प्रकारे एकूण काजू पिलिंगची प्रोसेस असते. ह्यानंतरही काजूचं विविध ग्रेड्समध्ये वर्गीकरण केलं जातं, त्यासाठीही सॉर्टिंगची machine असते. त्याची डिटेल व्हिडिओ लवकरच शेअर करेन.